अरे, या राज ठाकरेंचं करायचं तरी काय? मनसे कार्यकर्त्यांच्या मेंदूचा पार भुगा केलाय. पूर्ण भाषणात फडणवीस सरकारवर जळजळीत टीका ऐकायची आणि शेवटी फडणवीसला पाठिंबा देतो हे ऐकायचं. नेहमीप्रमाणे यावेळीसुद्धा मनसेचे कार्यकर्ते डोकं खाजवत घरी गेले असणार.
मुंबई महाराष्ट्रातल्या मराठी लोकांनी एकत्र येण्याशिवाय पर्याय नाही, नाहीतर बिगर मराठी लोकांचा एक मोठा लोंढा जो आहे त्याचा आघात मराठी संस्कृतीवर होईल, हे अनेक जण पूर्वीपासून सांगत आलेले आहेत. राज ठाकरे ते सांगतात, उद्धव ठाकरे सांगतात. मला खटकलं काय ते तुम्हाला सांगतो. एवढी सगळी राज्य सरकारवर टीका करून राज्य सरकारनी ज्या लाडकी बहीण योजना किंवा शेतकऱ्यांची जी अवहेलना केली आहे त्यावर तडाखे मारून सुद्धा राज ठाकरे असं म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जर मराठी माणसाच्या बाजूने उभे राहिले, मराठी माणसासाठी त्यांनी काम केलं तर माझा त्यांना पाठिंबा असेल. हा काय प्रकार आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मराठी माणसाच्या बाजूचे नाहीत हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्पष्ट झालेलं आहे. तरी सुद्धा राज ठाकरे त्यांच्याकडून का अपेक्षा करतायत? महाराष्ट्रातले अनेक प्रकल्प गुजरातला गेलेले आहेत. या फडणवीस सरकारचं सर्व धोरण हे मोदी धार्जिणं आहे, तसंच गुजरात धार्जिणं सुद्धा आहे, हेही स्पष्ट झालेलं आहे. मग मराठी माणसासाठी फडणवीस कशासाठी काय करतील? मला राज ठाकरेंच्या भाषणातली ही अपेक्षा पाहून धक्का बसला आणि त्यांनी केलं तर आम्ही पाठिंबा देऊ. सर्वत्र बोललं जातंय की राज ठाकरेंचा फडणवीस यांना पाठिंबाच आहे, राज ठाकरेंचा महायुतीला पाठिंबा आहे. म्हणजे एका बाजूला तुम्ही फडणवीस सरकारच्या तीन महिन्याच्या कारभारावर कठोर टीका करता, त्यांची चेष्टा करता आणि दुसऱ्या बाजूला फडणवीस यांच्याकडून मराठी माणसाच्या संरक्षणाची अपेक्षा करायची. मोदी सरकार सत्तेवर आल्यापासून म्हणजे दोन हजार चौदा पासून मुंबईतला गुजराती माणसांचा जो आवाज आहे तो प्रखर झालेला आहे. महायुती सरकार आल्यापासून मुंबईमध्ये मराठी माणसाच्या अवमानाच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. मराठी माणसाचा अपमान झाला तर कानफटीत मारा असं एका बाजूला बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला मराठी माणसाचा जे अपमान करतायत त्यांच्या नेत्यांकडून मराठी माणसाच्या संरक्षणाची अपेक्षा करायची, हा विरोधाभास आहे. हे राज ठाकरेंना कळू नये हे काय चाललंय. मनसे शंभर टक्के विरोधी पक्ष म्हणून कधीही काम करत नाही, ते सरकारशी तडजोडी करतात, म्हणून मनसेची विश्वासार्हता कमी झालेली आहे. आजच्या भाषणानंतर राज ठाकरेंची विश्वासार्हता वाढेल असं कुणाला वाटेल?
तुम्ही एक तर देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारवर टीका करता आणि दुसऱ्या बाजूला फडणवीस यांचीच यांनीच आपली पाठराखण करावी किंवा मराठी माणसाची पाठराखण करावी हे म्हणता, याला काय अर्थ आहे? मराठी माणसाचा च्या हक्कासाठी लढणारा एकमेव पक्ष महाराष्ट्रातला होता शिवसेना. अगदी शिवसेनेच्या जन्मापासून एकोणीसशे सहासष्ट पासून आजपर्यंत मराठी माणसाच्या हक्कासाठी शिवसेनेने जेवढा आवाज उठवला तेवढा कोणत्याही पक्षाने उठवला नाही, हे सत्य आहे. हे सत्यच आहे, हे नाकारून चालणार नाही. शिवसेनेच्या टीकाकारांनाही मान्य करावं लागेल. शिवसेनेचे मार्ग त्यांना पसंत नसतील, पण मराठी माणसाची बाजू शिवसेनेच घेतलेली आहे. आज एका शिवसेनेच्या तीन शिवसेना झालेल्या आहेत. एक उद्धव ठाकरेंची शिवसेना, मनसे म्हणजे मूळ शिवसेनाच आहे, आणि दुसरी आता भाजपनी प्रयत्नपूर्वक फो फोडल्यानंतर उद्धव ठाकरेंची शिवसेना झालेली एकनाथ शिंदेची शिवसेना, अशा तीन शिवसेना झालेल्या आहेत. म्हणजे मराठी माणसामध्ये फूट पाडून मुंबई महानगरपालिका निवडणूक जिंकण्याचा डाव स्पष्ट आहे भाजपचा. याआधी भाजपला दोन हजार सतराची निवडणूक जिंकता आली नव्हती. त्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरेंची अविभक्त शिवसेना यांची युती नव्हती, तरी सुद्धा भाजपने खूप प्रयत्न केले उद्धव ठाकरेंचा पराभव करायचे, जे शक्य झालं नाही. पुन्हा दोन हजार सतराला उद्धव ठाकरेंची अविभक्त शिवसेना सत्तेत आली, हे लक्षात घ्या. जे दोन हजार सतराला शक्य झालं नाही ते आता आगामी महापालिका निवडणुकीत ज्या ऑक्टोबर नोव्हेंबरला होतील असं राज ठाकरे म्हणाले, इतर सर्व लोक म्हणतायत, त्यामध्ये विजय मिळवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. आणि शिवसेनेचे तीन तुकडे झाल्यामुळे मराठी माणसाची मतं विभागली जातील आणि आपला विजय होईल. याचं कारण मुंबईमध्ये मराठी माणसापेक्षा बिगर मराठी माणसं जी आहेत ही आज संख्येने जास्त आहेत, ही वस्तुस्थिती आहे. मराठी माणूस किती आहे मुंबईमध्ये? वेगवेगळे आकडे सांगितले जातात. कोणी पंचवीस सव्वीस टक्के म्हणतं, कोणी तीस टक्के म्हणतं, कोणी तेहतीस टक्के म्हणतं. मी तेहतीस टक्के असं म्हणतो, तरी उरलेली जी सदुसष्ट टक्के मुंबईकर जनता आहे ही बिगर मराठी आहे, ही एकत्र नाही आहे. कोणी गुजराती आहे, कोणी बिहारी आहे, कोणी युपीवाला आहे, वेगवेगळे गट आहेत. या सर्वांना एकत्रित करून त्यांनी भाजपला मतं द्यावीत असा प्रयत्न आहे फडणवीस आणि मंडळींचा. जो मराठी माणूस तेहतीस टक्के किंवा तीस टक्के असं म्हणा, त्याच्यामध्ये जर तीन तुकडे झाले तर भाजपचा विजय होऊ शकतो. राज ठाकरे हे लक्षात का घेत नाहीयेत? मला हे माहिती आहे एकनाथ शिंदे तुमच्याबरोबर येणार नाहीत, पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे तर एकत्र येऊ शकतात.
दोघा भावांना बदलता काळ कळला पाहिजे. मी त्या वादात जाऊ इच्छित नाही, ते का एकत्र येत नाहीत वगैरे पूर्वी मी चर्चा केली आहे, पण बदलता काळ कळला पाहिजे. मुंबईवरचा मराठी माणसाचा ठसा कायम राहायचा असेल तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना एकत्र यावं लागेल, हे मी पूर्वीही सांगितलेलं आहे. तुम्ही तुमचे मतभेद मिटवा, अहंकार दूर करा आणि मराठी माणसासाठी एकत्र या, असं इथल्या मराठी माणसाचं म्हणणं आहे. शिंदे सत्तेचे भुकेले आहेत, सत्ता गेली तर त्यांचं काहीच उरणार नाही. बाळासाहेब ठाकरेंचं नाव, त्यांचा फोटो शिंदे आपल्या स्वार्थी राजकारणासाठी वापरतायत. त्यामुळे पुढच्या महापालिका निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंचे उमेदवार पाडण्यासाठी जसा शिंदेंचा वापर भाजप करेल तसाच राज ठाकरेंचा वापर करेल अशी भीती आहे. म्हणून जेव्हा राज ठाकरे असं आपल्या भाषणात म्हणतात की एक devendra fadnavis यांनी मराठी माणसासाठी काम केलं तर मी त्यांना पाठिंबा देईन, तेव्हा मला असं वाटतं तिथेच धोक्याचा सिग्नल आहे, धोक्याचा कंदील मला स्पष्ट दिसतोय. राज ठाकरेंना करायचं आहे काय? ते पक्षाला सांगतायत की पुढच्या निवडणुकीसाठी म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी तयारी करा. तुम्ही पक्षाला योग्य वैचारिक दिशा जर दिली नाही तर कशी तयारी करतील? कुणाविरुद्ध लढायचं आहे हे तर मनसैनिकांना स्पष्ट व्हायला पाहिजे. एका बाजूला आशिष शेलार तुमच्या घरी येणार, तिथे तुमचे देशपांडे आजच्या भाषणामध्ये आशिष शेलारांच्या विरोधात कविता करतायत, दुसऱ्या बाजूला मध्येच येऊन एकनाथ शिंदे तुम्हाला भेटणार, कधी फडणवीस भेटणार. काय संदेश जातात हे विचार करायला पाहिजे. जसं शरद पवार मोदींना भेटल्यामुळे किंवा मोदींना त्यांनी पत्र लिहिल्यामुळे किंवा अदानीला भेटल्यामुळे शरद पवारांच्या विश्वासार्हतेविषयी शंका निर्माण होते, तसंच राज ठाकरे यांनी स्पष्ट भूमिका महायुतीबद्दल, तुम्हाला महायुतीत जायचं असेल तर स्पष्टपणे जा, माझं काहीच म्हणणं नाही, ती राजकीय भूमिका घेण्याचा तुम्हाला अधिकार आहे. तुम्ही एकेकाळी मोदींच्या विरोधात भूमिका घेतली होती, महायुतीच्या विरोधात भूमिका घेतली होती दोन हजार एकोणीसला, तिथे तुम्हाला यश नाही मिळालं. आज जर तुम्हाला असं वाटत असेल की महायुतीमुळेच महाराष्ट्राचं कल्याण होणार आहे, तुम्ही त्यांच्याबरोबर जा, पण त्यांच्याबरोबर जायचंही नाही, आपण स्वतंत्रपणे काम करतोय असं दाखवायचं आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्याबरोबर असलेला राजकीय संवाद संपर्क चालू ठेवायचा, यामुळे अधिक गोंधळ निर्माण होतो. माझं म्हणणं एवढंच आहे, हा गोंधळ आजच्या भाषणाने दूर झाला नाही. भाषण जोरदार होतं. राज ठाकरे एका ईर्षेने भाषण करतात, भाषण ऐकणाऱ्याला प्रभावित करतं, पण खोल जाऊन विचार केला तर या भाषणामधले जी गडबड आहे ती आपल्या लक्षात येते. हीच ती गडबड आहे जी मी आजच्या भाषणात सांगतो. राज ठाकरेंनी आज नवी गुढी उभारायचा प्रयत्न केला. मराठी नववर्ष आहे, हिंदू नववर्ष आहे, गुढी उभारायचा प्रयत्न केला. पण लोक म्हणतील की या गुढीत नवीन काय आहे? दरवर्षी तर हे सांगतात आपल्याला. काय वेगळी राजकीय भूमिका आहे, काय वेगळी दिशा आहे, तर असं काहीच दिसलं नाही. एखादा नेता प्रभावी वक्ता असेल पण तो नवा विचार मांडत नसेल तर लोकांवर त्याचा दूरगामी परिणाम होत नाही. राज ठाकरे लोकप्रिय आहे ते आपण पूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे. त्यांची लोकप्रियता आजच्या गर्दीतून दिसली. काही मुद्दे आज त्यांनी चांगले मांडले. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे गंगा शुद्धीकरणाचा मुद्दा असेल, संतोष देशमुखचा मुद्दा असेल, जातीयवादाचा मुद्दा असेल, उत्तम मांडले त्यांनी मुद्दे, काय प्रश्नच नाही याविषयी. औरंगजेबाचा मुद्दा असेल, औरंगजेबाच्या मुद्द्याविषयी स्पष्टपणे भूमिका घेणं तथाकथित हिंदुत्ववाद्यांच्या विरोधात हे अवघड आहे, पण त्यांनी ती घेतली. मला असं वाटतं राज ठाकरे यांनी आपल्याला नेमकं काय करायचं याचा विचार करायला हवा. महायुतीच्या विरोधात जायचं आहे का? शंभर टक्के विरोधी पक्ष म्हणून काम करायचं आहे का? याचाही निर्णय घ्यायला हवा. बराच काळ तो ते हा निर्णय घेऊ शकत नाही दोन हजार एकोणीस पासून, तो त्यांनी घ्यायला हवा. आता सगळ्यात उत्तम ही गोष्ट होईल की या दोन भावांनी एकत्र येणं, पण ते होत नाहीये हे लक्षात घ्या. दोन भाऊ एकत्र आले महापालिका निवडणुकीला तर दोघांचीही ताकद वाढू शकते, हे लक्षात घ्या. हे मी पुन्हा पुन्हा सांगतोय. जसं मोदींच्या विरुद्ध सर्व विरोधी पक्ष एक आले लोकसभेला, सर्वांची ताकद वाढली आहे लक्षात घ्या. लोकसभेतली ताकद वाढली, विधानसभेला गडबड झाली कारण यांची यांचं जे ऐक्य होतं त्यामध्येच खोट होती. ऐक्यापेक्षा अहंकार मोठे झाले. मला असं वाटतं आपला पुढचा प्रवास काय असेल याचा विचार राज ठाकरेंनी अधिक स्पष्टपणे करायला हवा. ते करू शकतात आणि हा विचार केल्यावर महाराष्ट्रात एक निखळ विरोधी पक्ष म्हणून आपण काम करणार आहोत की नाही याचाही विचार करायला हवा. नाहीतर त्यांची जी ताकद आहे ती वाया जाईल अशी भीती मला वाटते.